नमस्कार. नमस्कार, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. दर्शको, आज आमच्या इथे एका अतिविशिष्ट व्यक्तीचं आगमन झालेलं आहे. जगातला सर्वात लहान जलतरणपटू असं मी त्याला म्हणेन, असा प्रभात राजू कोळी आज आमच्या स्टुडिओत आलेला आहे. आज त्याच्याकडून मी त्याच्या जलतरण विषयक सर्व कौशल्याची, त्याच्या पुरस्कारांची, त्याच्या कामगिरीची माहिती घेणार आहे. मूळचा मुंबईतील तुर्भे गावचा रहिवासी असलेला प्रभात डी पी एस शाळा नेरूळ आणि डी वाय पाटील महाविद्यालय सी बी डी येथे तो शिकला. त्याने भारतातल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या आपल्या जवळच्या मुंबईमधील अलिबाग असू दे, रेवस असू दे, नवी मुंबई ते उरण असू दे आणि इथले जे कासा खडक, धरमतर, गेटवे, भाऊचा धक्का या परिसरात भरपूर जलतरण केलं. सुरुवातीच्या काळामध्ये पश्चिम बंगालच्या भागीरथी नदीतल्या स्पर्धेतही तो उतरला होता. त्यानंतर अमेरिका, इंग्लंड, स्पेन, हवाई इकडच्या अशा विविध देशातल्या सात समुद्रात त्याने आपलं जलतरण कौशल्य दाखवून दिलं आणि सर्वात लहान, सर्वात तरुण तो जलतरणपटू ठरला. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाने त्याला शिवछत्रपती पुरस्कार देऊन सन्मानित केलं. तर भारताचे तत्कालीन राष्ट्रपती महामहिम रामनाथ कोविंद यांनी तेनसिंग नोर्गे पुरस्कार हा क्रीडा क्षेत्रातला एक उच्च मानला गेलेला पुरस्काराने त्याचा गौरव केला. अशा या प्रभातचं मी आमच्या या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद. आपले Nave Shahar यांचे उपसंपादक श्री राजेंद्र खरत यांचे मी आभार मानतो. माझे त्यांनी इकडे मला त्यांनी इकडे बोलवलं आणि माझ्या अचिव्हमेंट्स आणि माझ्या कामगिरीबद्दल इकडे चर्चा चर्चा करायचं ठरवलं. मी त्यांचे आभार मानतो.
पहिलाच प्रश्न, शालेय महाविद्यालयीन जीवनात किंवा त्यापूर्वीच्या जीवनामध्ये पाण्यात आपण उतरू, आता कोळी समाजमध्ये पाण्याचा प्रश्न आलाच, पाण्यात उतरणं, पोहणं, मासे पकडणे आलंच, पण विक्रम करण्यासाठी उतरू यासाठी पोहू असं कधी वाटलं होतं पूर्वीच्या आयुष्यात?
खरं सांगायला गेलं तर आता कोळी समाजाचा मुलगा किंवा कोळी मुलगा बोलला तर समुद्राशी एक नातं आहे.
खरंय.
कोळ्यांचं एक समुद्रासोबत एक नात सोबत एक नातं आहे. आणि माझे माझे जे पूर्वज आहेत, अँसेस्टर्स आहेत, त्यांनी पूर्ण त्यांचं आयुष्य पाण्यामध्ये, समुद्रामध्ये त्यांनी वाहून दिले असं म्हणता येणार.
हम्म बरोबर बरोबर,
फिशिंगसाठी ते जायचे, महिनो महिनो समुद्रात राहायचे.
खरंय.
तर मला पण ते जे नातं आहे मला ते जोपासायचं होतं, म्हणजे त्याचं सुख म्हणजे ते नातं टिकवून ठेवायचं होतं.
बरोबर.
पण मी एका वेगळ्या पद्धतीने टिकवायचा प्रयत्न केला.
हम्म.
आणि मी जेव्हा या क्षेत्रात उतरलो, इव्हेंट इव्हेंट करायचं आहे, इंटरनॅशनल लेवलला जायचं आहे, अवॉर्ड जिंकायचे, माझा बिलकुल प्लॅन नव्हता किंवा माझ्या मनात पण नव्हतं किंवा मला माहिती पण नव्हतं असं कुठला स्पोर्ट्स एक्झिस्ट करतो.
बर.
माझं फक्त मी स्विमिंग करायचो. स्विमिंग मी हे पण ह्याच्यासाठी पण लावलं कारण एक सेफ्टी म्हणून, बाबा एवढं समुद्रात जातो.
बरोबर.
माझ्या वडिलांनी तेच विचार केलेला की बाबा समुद्रात जातो कुठे पण आम्ही समजा गेलो समुद्राकडे तर मी म्हणजे पाण्याकडे एक वेगळी वेगळी आवड होती माझी, ओढ होती, ते सेफ्टी म्हणून बाबा स्विमिंग यावी म्हणून मी स्विमिंग जॉईन केलेलं.
हम्म.
माझे कोच तेव्हा जे किशोर पाटील सर होते त्यांनी मला त्यांनी मला सांग I mean माझ्या आईवडिलांना सांगितलं, मी तेव्हा लहान होतो, आठ वर्षाचा होतो फक्त, तेव्हा माझ्या आईवडिलांना सांगितलं की हा स्विमिंग मध्ये चांगलं करिअर करू शकतो, अजून चांगलं स्विमिंग करतो, ह्याला ऍडव्हान्स लेवलमध्ये आपण टाकायला पाहिजे, काय हरकत नाही.
हम्म.
सो मग मी कॉम्पिटिशन लेवल वगैरे चालू केलेलं.
हम्म. हम्म.
पण कुठेतरी मी स्विमिंग पूलच्या त्या कॉम्पिटिशन्स मध्ये जेव्हा भाग घेत होतो कुठेतरी माझी एक ओढ होती समुद्राकडची आणि ती मला जोपासायची होती आणि त्याच्यासोबत कनेक्टेड राहायचं होतं. पण माझी सुरुवात as such open water swimming मध्ये भागीरथी नदी आपलं सॉरी गंगा नदीमधनं हुगली रिव्हर मध्ये माझी सुरुवात झाली.
बर.
आणि सुरुवातच जर माझी गंगा नदीमध्ये जर झाली असेल तर नक्कीच ते खूप बोलतात की शुभ आहे, स्पेशल आहे.
हम्म.
अवॉर्डसाठी मी हे स्विमिंग केलं नव्हतं, हे मी माझ्यासाठी, माझ्या लोकांसाठी, कोळी बांधवांसाठी मी स्विमिंग केलेलं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर जे मला हे अवॉर्ड्स भेटलेत आणि आता मी जिकडे आहे तिकडे बसलो.
माझा पुढचा प्रश्न असा असेल, ठीक आहे, तुझ्या रक्तातच स्विमिंग आहे, पूर्वजांकडून हा वारसा आलेला आहे, वडिलांनी त्याच्यात आणखी भर घातली, घरच्यांचं संपूर्ण सहकार्य लाभलं, तरी पण समुद्रात नेमकं पोहायचं कसं, त्याचं तंत्र आणि मंत्र शिकवणारे गुरु लागतात, प्रशिक्षक लागतात, कोच ज्याला म्हणतो आपण ते लागतात, ते कसे तुला लाभले?
समुद्रामध्ये पोहण्याची एक वेगळी टेक्निक आहे.
हा हा
जसं आपल्या स्विमिंग पूल मध्ये आपण पोहतो ते म्हणजे तसं बघायला गेलं तर कम्पॅरेटिव्हली ऑलमोस्ट सेमच दिसायला सेमच वाटणार, पण कसं आहे समुद्रामध्ये पोहायला एक वेगळं वेगळं पेशन्स लागतं की कारण तुम्ही आता जेव्हा मी आता इव्हेंट्स करतो मी तासन तास स्विमिंग करत असतो आणि तासन तास स्विमिंग करणं म्हणजे असं होडीला टच करणं किंवा जमिनीवरती उभं राहणं नाही, माझे पाय वाय काहीच नाही टच होत, ते तुम तुमच्या अंगात तुम्हाला ते तसे पेशन्स लागतात.
ते भिन्न आहे. हम्म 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 खरं आहे. हम्म
आणि हे पेशन्स सगळ्यात अगोदर माझे कोच किशोर पाटील सर आणि माझे जे माझे जे आई वडील होते ते लोकांनी जाणून घेतलं की ह्याच्यात म्हणजे माझ्या ते पेशन्स आहेत की मी ओपन वॉटर स्विमिंग करू शकतो.
बरोबर.
आणि सो मी तर मी ती जर्नी चालू केली as a open water professional open water स्विमरची journey.
Prabhat, मला सांग, आपल्याला फिट ठेवण्यासाठी पाण्यातल्या ज्या थंडीचा, पाण्यापासून होणाऱ्या सर्दीचा, त्यापासून बचाव करण्यासाठी आपल्याला आपला आहार म्हणजे जलतरणपटूला आपला आहार एक विशिष्ट पद्धतीचा ठेवणं भाग असतं.
बरोबर.
तू तुझा तो आहार कशा प्रकारचा ठेवतोस?
माझा जो आहार आहे म्हणजे डाएट म्हणताय ना, ते तो जो डाएट आहे माझं डिपेंड करतं कुठल्या इव्हेंट करायला चाललोय मी.
हम्म. ओके.
जर थंड पाण्याचा इव्हेंट असेल तर मला वजन पुट ऑन करावं लागतं, त्यासाठी कार्ब्स लोडिंग करावे लागते, म्हणजे you know भात हे असे जे धान्य आहेत किंवा बटाटा किंवा जे कार्ब्स आहेत बेसिकली ते मला जास्त खावे लागतात.
हम्म. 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 बरोबर.
आणि प्रोटीनचं मात्र थोडंफार you know adjust करावं लागते. बट जर कुठे नॉर्मल म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे आणि तिकडे थोडं फास्ट स्विम करावं लागेल तर मग मला वजन परत पुट ऑन पुट ऑफ करावं लागतं, कमी करावं लागतं आणि मग प्रोटीन डाएट तिकडे मग कामी येतं.
हम्म. कमी करावं.
म्हणजे पण मी एवढं सांगेन की जे पण डाएटचं आहे ते माझे ते म्हणजे आपले माझे जिमचे ट्रेनर दीपक तावडे त्यांनी मला डाएट दिला, पण माझ्या आई वडिलां आईने ते सगळं मला बनवून दिलं आणि ते सगळं ती बघून घ्यायची सगळं.
हम्म. ते सांगतात. हम्म. आणि सरावाचं कसं काय? स्विमर म्हटलं का त्याला सराव पाहिजे, सतत सराव पाहिजे. तर त्याचं शेड्यूल कसं काय, तुझं वेळापत्रक कसं काय आखलंयस?
त्याचं पण एक एक पर्टिक्युलर त्याचं पण एक पॅटर्न आहे. जर डिपेंड करतं ते सगळं डिपेंड करतं की कुठला इव्हेंट करायला चालू आहे. जर थंड पाण्याचा इव्हेंट करायचं असेल तर सराव मला मी थोडाफार इकडे करतोच, प्लस कुठेतरी आता north north part of India तिकडे थंडी आहे, आपल्याकडे थंडी तर पडत नाही जास्त, तर मग नॉर्थ पार्ट ऑफ इंडिया जिकडे नैनिताल झालं किंवा ते त्या त्या भागात जेवढं जमलं तेवढं मी वर्कआउट करायला जातो, जेणेकरून थंड पाण्याची एक सवय होऊन जाईल, अक्लमटायझेशन होऊन जाईल माझं.
हम्म. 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 बरोबर. हम्म. सवय.
पण जर नॉर्मल वॉटर टेम्परेचर असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही, मी इकडेच आपलं स्विमिंग पूल मध्येच करतो, कारण मी समुद्रात जास्त जाऊ नाही शकत कारण थोडं पोल्युशन आहे.
हम्म.
तरी जर जावं लागलंच तर मग मी अलिबाग साईडला जातो, कारण तिकडे थोडं स्वच्छ पाणी आहे.
आता तू जगातले सात समुद्र पार करणारा एक एकमेव सर्वात लहान जलतरणपटू आहेस, बरोबर आहे? तर जगातले एवढे वेगवेगळे समुद्र तू पाहिलेस, तिकडचं पाणी आणि आपल्याकडचं पाणी काय फरक आणि काय साम्य, साम्यभेद, डिफरन्स अँड सिमिलॅरिटीज काय जर सांग आमच्या दर्शकांना.
समुद्राची पा समुद्राची क्वालिटी आहे किंवा त्यांची जी म्हणजे काय बोलू शकतो आपण समुद्राचं दर्जा बोलू शकतो आपण, ते दोघा दोन्ही खूप खूप म्हणजे असं ऑपोजिट्स आहेत, खूप म्हणजे वेगळे आहेत.
पाण्याचा दर्जा. हम्म. अच्छा अच्छा.
कारण तिकडे पाणी थोडं स्वच्छ आहे, थोडं चांगलं आहे, आपलं थोडं पोल्युटेड आहे.
हम्म. हम्म.
पण आपलं कसं आहे, पोल्युशन खूप कारणास्तव आहे, कारण जसं आपल्याकडे ऑइल वेल्स येतात त्याच्यामुळे आणि काही अनट्रीटेड सिवेज प्लांट्स आहेत आणि थोडाफार कचरा पण असतो, सो त्याच्यामुळे.
हम्म. बरोबर.
पण तिकडे तसं काहीच नाहीये, तिकडे कचरा टाकणाऱ्याला पण फाईन आहे आणि कचरा आता स्विमिंग करता करतोय आम्ही तिकडे इव्हेंट, आणि जर आम्ही चुकून कचरा पडला आमचा कुठला पण असो, साधं केळ्याची साल जरी असली तरी अख्खा इव्हेंट आमचा डिस्क्वालिफाय केला जातो, मला डिस्क्वालिफाय केलं जातं.
हम्म. हो हो. तरी.
आणि मग असं त्यांचे तसे रूल्स आहेत, सो तेवढे स्ट्रिक्ट आहेत ते.
हम्म. हम्म हम्म.
पण जर नॅचरली बघायला गेलं तर आपल्याकडे हाय टाईड लो टाईड ते त्यांच्याकडे पण साम्य म्हणजे सिमिलॅरिटी त्याच्यात सेम सायकल आहे तसा, फक्त तिकडे हायटाईडची जी म्हणजे काय बोलू शकतो, हायटाईडची क्वालिटी आहे ती जास्त आहे आपल्यापेक्षा.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
आपल्याकडे काहीतरी पाच सहा मीटरची हायटाईड लागते, तिकडे दहा बारा मीटरची हाय हायटाईड लागते.
हम्म, हम्म.
सो तिकडे टर्ब्युलन्स किंवा जे हायड्रोफोर्स म्हणतो आपण तिकडे खूप जास्त आहे आपल्यापेक्षा.
आता नुकताच तू तीन जुलै ते तीन ऑगस्ट या काळामध्ये हवाईला गेला होतास. कशा निमित्त गेला होता आणि तिकडे जाऊन तू काय बघितलंस?
मी हवाईला एपिक स्विम मावी हे एक प्रोजेक्ट आहे युनायटेड नेशन्स डेकेड स्विमचं डेकेडचं.
हम्म.
त्यांचं एक त्यांना लोकांना एक अवेअरनेस रेज करायचं आहे अख्ख्या जगभरात की कसं आपल्या ओशनची हेल्थ डिप्लीट होते ते दाखवण्यासाठी.
हम्म. हम्म.
सो हवाईमध्ये आम्ही तिकडे होतो, किती चौदा स्विमर टोटल होतो ऑल ओव्हर the world.
हम्म. बर.
आणि त्यांनी मला एशियन सबकॉन्टिनेंट मधलं मला सिलेक्ट केलेलं.
हम्म.
आणि तिकडे जे स्विमर्स होते एक एक टॉप क्लास लेवलचे स्विमर्स होते from all over the world. आणि आम्ही तीनशे किलोमीटर स्विमिंग केलं all of the around the Maui island, लोकांना दाखवण्यासाठी आणि सांगण्यासाठी की कसं आपलं वॉटरचे क्वालिटी डिप्लीट होत चालली आहे.
बर. तू तेनझिंग नोर्गे पुरस्कार हा आपले तत्कालीन राष्ट्रपती महामहिम रामनाथ कोविंद यांच्या हस्ते स्वीकारलास. काय भावना होती त्यावेळी मनामध्ये?
तर ते एक वेगळंच आनंद होता, एक वेगळंच काय त्याच्यात म्हणजे शब्दांनी तो आपण पलीकडचं होतं.
शब्दाच्या पलीकडचा आहे.
पण जेव्हा मी तिकडे उभं होतो, जेव्हा ते लोक माझे अनाउन्समेंट करत होते, अचिव्हमेंटचे अनाउन्समेंट करत होते, मी रामनाथ कोविंद साहेबांच्या जस्ट समोर उभा होतो, ते बसलेले समोर.
हम्म.
तेव्हा आता सगळ्यांना माहिती नसेल, माहिती नाही, पण जे रामनाथ श्री रामनाथजी कोविंद आहेत ते पण एक कोळी समाजातलेच लीडर म्हणू शकतो आपण, ते आहेत.
हम्म. हम्म.
आणि मी तिकडे उभा होतो कोळी, आणि माझी कामगिरी पण समुद्राशी रिलेटेड होती.
हम्म. बरोबर.
सो तो एक योग जुळून आलेला मी म्हणेन.
हम्म.
आणि जे पण मी मेहनत घेतलेली अजून मी एकट्या तिकडे उभं नव्हतो, माझ्यासोबत जे मला सपोर्ट करणार आहे, सगळ्यात अगोदर माझे आई वडील तिकडे उभे होते, ज्यांनी खूप मला सपोर्ट केला लहानपणापासून.
बरोबर.
आणि मी खरंच सांगतो त्यांच्या सपोर्टने मी करून नव्हतो, मी हे सगळं करू नसू शकलो.
हम्म. हम्म. आता आपण जिकडे तिकडे बघतो की आपल्या समाजातली तरुणाई ही बऱ्याच ठिकाणी नको तितका वेळ फुकट घालवताना दिसते. पानटपऱ्या असतील, कट्टे असतील, कॉलेजच्या आसपासचं जे आवार असेल तिथे ही तरुणाई तो त्यांचा आयुष्यातला हा सुवर्ण काळ आहे, महत्वाचे वर्ष आहेत, महत्वाचे दिवस आहेत, ते त्यांनी कसे व्यतीत करावे, ते देशाच्या, समाजाच्या, राष्ट्राच्या कारणे कसे लावावे, त्याबद्दल तू काय सांगायला मागशील त्यांना?
बरोबर. मी असं नाही सांगणार तुम्हाला की जा तुम्ही अभ्यास करा, मोठे व्हा, कारण तसं बघायला गेलं तर मी पण शाळेमध्ये मी एक ऍव्हरेज स्टुडंट होतो, मी काय कुठला टॉपर नव्हतो किंवा स्कॉलर नव्हतो.
हम्म. हम्म.
पण मी माझं एक हा
पण तरी तरी तू एमबीए केलेस,
एमबीए ते केलंय कारण
बिझनेस आणि स्पोर्ट्स मध्ये एमबीए केलेस.
ते ऍक्च्युली मी ते केले कारण मला एक ती माझ्या नावावरती एक डिग्री हवी होती, प्लस त्याच्याने जे मला काही गोष्टी शिकायला भेटल्या, टाइम मॅनेजमेंट सगळ्यात इम्पॉर्टंट टाइम मॅनेजमेंट आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे पैशाचं मॅनेजमेंट एखाद वेळेस आपण करू शकतो, पण वेळेचं मॅनेजमेंट खूप कठीण आहे, ते सगळ्यांना जमत नाही, ते मी शिकलो. पण करा, पण तुमची जी फील्ड आहे ती निवडा, ते पाथ तुम्ही ओळखा आणि त्याच्यावरती चालण्याची हिंमत ठेवा, बस.
प्रत्येकाला आपला मार्ग निवडल्यानंतर पुढे काय हा एक प्रश्न असतो, एक ध्येय त्याच्यासमोर असतं. तर तुला माझा प्रश्न असेल की ठीक आहे, राज्य सरकारचा मोठा मोठ्यात मोठा पुरस्कार मिळाला, केंद्र सरकारचा मोठ्यात मोठा पुरस्कार मिळाला, पुढे काय तुला काय करायचं आहे आणखी पुढे जाऊन?
हा जो प्रश्न आहे की पुढे काय, हे गेले पंधरा वर्ष मी एक एक इव्हेंट झाल्यानंतर स्वतःला विचारत होतो की आता हा इव्हेंट झाला, आता पुढे काय.
हम्म. हम्म. पुढे काय?
आता गेल्याच वर्षी जेव्हा मी सात समुद्र पार केले, माझा अल्टिमेट गोल मी म्हणता येणार की ते होतं, ते जेव्हा संपलं तेव्हा हा प्रश्न पडला होता की हा ह्याच्या पुढे काय, आता काय करायचं.
हम्म.
पण नंतर कोणीतरी मला सांगितलं की भले सात समुद्र झाले तरी अजून पाणी भरपूर बाकी आहे.
<laughs>
तर एक एक करून आता त्याच्याच मागे लागलो. तर हा जो प्रश्न आहे आता पुढे काय, याच्या मी आत्ताच उत्तर देईन की आता जस्ट मी एक इव्हेंट करून आलो आणि मला हे असे इव्हेंट्स करायचे आहेत आणि अजून मी करत राहणार आहे.
हम्म.
कारण माझ्या आई वडिलांनी खूप मला सपोर्ट केलं फिनान्शियली.
खरं.
तर माझ्या वडिलांनी माझे घरं, I mean आमची घरं होती ती विकली आणि लोन्स घेतले, रिटायरमेंट घेतलं, ते पण माझ्यासाठीच घेतलं.
हम्म.
ते थोडं स्टेबलाइज करायला मला थोडासा वेळ लागेल, पण हा मला हे इव्हेंट करणं सोडायचं नाही. जिथपर्यंत मला मी समुद्राशी रिलेटेड आहे किंवा स्विमिंगशी रिलेटेड आहे तिथपर्यंत मला खूप आनंद वाटतो आणि मी हे आनंद सोडायला सध्या तरी रेडी नाही.
तर दर्शको, हा आहे विश्वविक्रमी सात समुद्र पार केलेला प्रभात राजू कोळी. प्रशिक्षकांनी कसं त्याला सांभाळून घेतलं, आई वडिलांचा त्याग काय या सगळ्या मागचा, त्याच्याबद्दल तो इत्यंभूतपणे बोलला. त्याने या आमच्या मुलाखतीला दिलेल्या सहकार्याबद्दल मी त्याचे आभार मानतो आणि पुढील सर्व वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
दर्शको, ही मुलाखत आपणास कशी वाटली ती या मुलाखतीखाली असणाऱ्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहून अवश्य कळवा आणि आमचं Nave Shahar YouTube channel subscribe करा. धन्यवाद.